हा अय, काय झालं? हा, काय झालं? हो.
हे बघ.
नजर लागली तुला, नजर. इकडं बघ.
लाव ना.
हे बघ, किती डोळा सुजलाय.
लय दुखतंय.
नजर लागली तुला, नजर.
लय ठणकत आहे सगळं, ठणकत आहे सगळं, ठणकत आहे. रक्त काढून घेतलं हातातलं.
रक्त काढलं?
तपासायला.
कशामुळे झालं ते? डोळा आलाय.
पाण्यातलं जा.
जास्त आता स्क्रीन समोर राहू नको.
पाणी.
मोबाईल तरी बघते का मी?
चष्मा घालत, चष्मा, चष्मा घालतो.
डोकं दुखत आहे मरणाचं माझं स्क्रीन समोर राहिला.
ओय. चालतंय दादा.
तू काय म्हणते?
काय असती बघ, आत्याला काय आलं? आताचा डोळा सुजला आहे. काय हाय का नाही तुला? हा, तिला काय फरक पडतोय?
मळमळत होते, हातपाय थकून गेले, गळून गेले, गळून गेले. सगळं चमका मारते हे सगळं, हे सगळं
तुला सांगितलं नाही का?
सांगितलं, इंजेक्शन दिलं.
तू पाण्यातलं लावलंस?
इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या.
मी पण घेतला झाले. ऐ, तुला एक चॉकलेट पाहिजे असेल.
पण एवढा कसं सुजलाय तो?
ठणका मारते नुसतं.
दुसरं लाव.
मम्मी लय जायचं नाही, तिला डोळा आलेला आहे. तिच्यामुळे तुम्हाला येते. लांब राहायचं तिच्यापासून. आणि तिला रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन टाइम ड्रॉप टाक तिला, दोन दोन तीन गोळ्या.
हा.
आणि चष्मा काढून द्यायचा ना तिला.
हा, चष्मा घाल, चष्मा घाल.
डोळा जाऊ तर चष्मा नाही काढायचा.
ऐ, चष्मा घाल. हा बघा, 4 दिवसाआधी अशी होती.
रक्त दिले, आता संध्याकाळी रिपोर्ट आल्यावर कळून काय झालं.
4 दिवसाआधी अशी होती, 4 दिवसातच अशी झाली.
बाई, सुप्रिया.
सुप्रिया तिथं जाणार का तुमच्या समोर?
इथे नाही.
ए पोरी, नको जाऊ.
इथं आल्या आल्याच दुखायला लागलं मम्मीचं.
तिकडूनच दुखणं घेऊन आली मी.
तिला मग ही नाही दिलं मामी सकाळी. बिस्किट आणा का?
शाळेत गेलतो.
आता ते आणा म्हणलं पोरांचे ऐकलं नाही.
गोळी खाल्ली नाही तिने सकाळची.
जेव ना आता.
लाल पडलं.
तुला कळत नाही संध्याकाळचं बिस्किट बिस्किट आणून.
ही बघ.
फिट राहा जरा, फिट. असं गवून गेल्यावर नको करू.
हो, लय चमकत आहे ना.
टाईट राहा, टाईट. मग आपण दुखत होतो, मी टाईट होतो. टाईट राहा, दुखणं जातं.
लय ठणकत आहे, फन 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 करते नुसतं.
ड्रॉप टाकून झोपून जा. बाबा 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 बाबा, एवढ्या गोळ्या खायच्या तुला?
बरोबर टाक बरं.
हो, जेवून झोप.
अगोदर टाक थोडा वेळ. चल. टाकतो का? आ टाका बरं.
काल रात्री फक्त काय लाल झालं, आज सुरलंय.
जेवायला घ्या हो, जेवायला. जेवण करू, गोळ्या खाऊ आणि मग टाकू ड्रॉप.
नको रडू, जाऊन दे. मी आहे.
पाणी देतो तिला.
नको रडू. मी पिलं, तिथं बॉटल होती त्याच्यातून. नको रडू.
ती खाते जेवणाच्या अगोदरची गोळी खा, लगेच जेवण करतो.
पाणी निघतंय की बार बार.
चोळू नको डोळा, ते चोळू नको म्हणजे डोळा.